वैष्णवी हुंडाबळी प्रकरणामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही मकोका <clears throat> मोक्का लावणार, कारण ही संघटित गुन्हेगारी आहे. दोन्ही सुनांना त्यांनी छळलेलं आहे. आणि तर महाराष्ट्र शासनाचा ना, आत्ता जे महाराष्ट्र शासन आहे ना, म्हणजे अजित पवार, एकनाथ शिंदे यांचा एक लाडका मेनू आहे. म्हणजे जसं हॉटेलचा एक मेनू असतो ना, तसं यांचे कायद्याचे कलमाचे मेनू आहेत. त्यातला सगळ्यात आवडता मेनू म्हणजे मकोका. काही झालं की मकोका लावायचा, खंडणी उकळण्याचा आहे मोक्का लावणार. इतकं सोपं आहे का? कोर्टात असे केसेस टिकतात का? हां, लोकांना तुम्ही काहीतरी आश्वासन देता आणि काय होणार मोक्का लावणाऱ्यानंतर? हे हगवणे कुटुंब किती दिवस राहणार जेलमध्ये? सहा महिने राहणार. पुढे त्यांना जामीन मिळणारच ना. जामीन मिळाल्यानंतर काय होईल? काय करणार सरकार मला तुम्ही सांगा? स्पेशल फास्ट ट्रॅक कोर्टात चालू. फडणवीस साहेब, आता हा काळ बदलला आहे, परिस्थिती बदलली आहे. आपला व्यवस्था सुधारा. हा जो रिस्पॉन्स आहे ना आपला शासनाचा, मी तुम्हाला वैयक्तिक नाही बोलत आहे, हा जो रिस्पॉन्स आहे ना हा शासनाचा, हा खूप कालबाह्य झालेला आहे. फास्ट ट्रॅक कोर्टात चालू, मकोका लावू, गुन्हेगारांना सोडणार नाही, सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्त करू, म्हणजे एक टिपिकल पॅटर्न आहे महाराष्ट्र शासनाचा. आपली व्यवस्था मंत्रालयापासून तर गाव पातळीपर्यंत फेल का होती याचा पहिले अभ्यास तर करा तुम्ही. आज एक हुंडाबळी प्रकरण घडलं म्हणून तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येऊन बोलावं लागतं, हा शासनाचा पराभव आहे. याचा अर्थ शासनाची कोणतीच व्यवस्था नीट काम करत नाही. मी पोलीस यंत्रणेवर नंतर बोलतोय. मुख्यमंत्र्यांना पुढे यावं लागतं, उपमुख्यमंत्र्यांना पुढे यावं लागतं, पालकमंत्र्यांना पुढे यावं लागतं एका हुंडाबळीच्या प्रकरणामध्ये. का आता मीडियाने आवाज उठवला म्हणून? त्या पुण्यामध्ये जो कारचा जो विषय झाला होता तेव्हाही तसंच झालं होतं. मग तुम्ही कुठे कुठे उत्तर देणार आहात? ही पद्धतच चुकीची आहे ना. अकाउंटेबिलिटी जी आहे ना ती खालच्या स्तरावर पहिले फिक्स झाली पाहिजे. आणि मग पोलिसांचं निलंबन हा एक तुमचा आवडता विषय, बदली करायची मग. म्हणजे अत्यंत हास्यास्पद आणि कालबाह्य गोष्टी झाल्यात मुख्यमंत्री साहेब. मुळामध्ये तुम्हाला जर काही मूलभूत बदल करायचे असतील ना तर नुसते मेट्रोचे उद्घाटन, रस्ते हा विषय नाही. समाजामध्ये फंडामेंटल काम करावं लागतं सर, त्यासाठी संस्था उभ्या कराव्या लागतात. हे खरं समाजाचं काम आहे. पण असं काम करणाऱ्या लोकांना बळ द्यावं लागतं, ताकद द्यावी लागते. समुपदेशन केलं पाहिजे जोडप्यांना, एक तशी संस्था पाहिजे. डिस्प्यूट या लेवलला नाही गेलं पाहिजे. फॅमिली कोर्टचे इश्यू सोडवले पाहिजेत, बोगस एक केसेस होतात त्याच्यावर काम केलं पाहिजे.
इतकं कालबाह्य, इतकं भ्रष्ट, इतकं पोखरलेलं, इतकं नासलेलं सगळी व्यवस्था आहे. आणि मग तुम्हाला यावं लागतं पुढे की हो यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, आम्ही त्यांना ट्रॅक करणार. मग अजित पवार म्हणणार की, उपमुख्यमंत्री म्हणणार की आम्ही त्यांना पकडणार, जाऊन जाऊन तो कुठे जावा त्याला टायरला पकडून मारणार. म्हणजे तुम्ही डेस्परेट झाला, तुमची इमेज खराब व्हायला लागली, तुमचं महाराष्ट्र शासनाचं नाव खराब व्हायला लागलं की तुम्ही लगेच पुढे येऊन लगेच तिकडून सुप्रिया सुळे सांगणार की वैष्णवीला न्याय देणार. किती हुंडाबळी, किती महिलांना आणि किती लोकांना तुम्ही न्याय देणार? हजारो खटले पडलेले आहेत, अंडर ट्रायल लाखो लोक आहेत अंडर ट्रायल. फडणवीस साहेब, समाजामध्ये जे गुन्हेगार तयार होतात ना त्याच्यापेक्षा जास्त आपली यंत्रणा गुन्हेगार तयार करते. महाराष्ट्र शासन, कोर्ट, पोलीस, वकील लोक या यंत्रणा इतक्या सडलेल्या आहेत की त्या जेलमध्ये टाकतो ना आपण, त्यातून नवीन गुन्हेगार तयार होत आहेत. जेलचा उद्देश असा आहे की गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, गुन्हेगारांमध्ये जेव्हा तो सुटलेला परिवर्तन झालं पाहिजे. अंडर ट्रायल किंवा भुरटे चोर आहेत ना, ते गुन्हेगार होत आहेत. त्याचा डेटा काढा, तुम्ही स्टडी करा, बी सिरियस. तुमचं काय झालं माहिती का की पोलीस कस्टडी, यांचा माज उतरवणार, मग ते कोर्टामध्ये काल ते भाजपच्या महिलाच्या लोकांनी टमाटे फेकले. हे काय आहे? पुढच्या पिढीला हे असं देणार तुम्ही व्यवस्था? म्हणजे आज हा काय पहिला हुंडाबळी नाही आहे, पुढे असे दहा हुंडाबळी घडतील दुर्दैवाने. काय करणार तुम्ही? प्रत्येक मुख्यमंत्री येऊन बोलणार, मग बाकीचे लोक खालचे काय करतायत? त्यामुळे शासनाचा जो रिस्पॉन्स आहे वैष्णवीच्या प्रकरणामध्ये तो ॲब्सोल्युटली बोगस आहे, युजलेस आहे, कालबाह्य आहे, अनडोट म्हणजे अनप्रोफेशनल आहे. आणि you know it's it's I mean टॅक्सपेयरच्या मनीवर तुम्ही जगता, तुम्ही सत्ता भोगता, पदं भोगता, तुम्हाला काहीच अकाउंटेबिलिटी नाही, जबाबदारी नाही. तुम्हाला अंगावर तर झटकायचं पहिल्यांदा की मीडियामध्ये हा विषय थांबला पाहिजे, आपलं नाव खराब नाही झालं पाहिजे. सरकारला आपली ही काळजी असते, सरकारला आपल्या इमेजशी घेणं देणं असतं. तर पहिले काय निलंबन करा, लगेच त्याला ट्रॅक करा, त्याला पकडा. तुम्ही जेव्हा आदेश द्याल तेव्हा सगळी यंत्रणा हलणार. ह्याचा अर्थ असा झाला की तुमच्याकडे आम्ही येऊन लाचार व्हायचं, मीडियावाल्याकडे जायचं व मीडियावाल्याने हंगामा करायचा की चला अजित पवार सापडले आपल्याला आता, मग त्यांची पाठराखण तुम्ही करायची, मग ते तुमची पाठराखण करणार. हे सगळं तुमचं जे चालतं ना ह्याच्या सामान्य माणूस भरडला जातो ना. मग महाराष्ट्र शासनाचे तुम्ही काय मालक नाही आहात, तुम्ही महाराष्ट्राचे मालक नाही आहात. आणि तुमच्या सरकारमध्ये चाललंय, अगोदरच्या सरकारमध्ये त्या अर्णब गोस्वामीच्या केसमध्ये तेच झालं, त्या नवनीत राणाच्या केसमध्ये तेच झालं, त्या स पालघरच्या संन्यासीच्या बाबतीत तेच झालं.
मग महाराष्ट्र शासन आल्यानंतर जर हेच होणार असेल तर ह्याचा अर्थ असा की तुम्ही सगळ्या सत्ता विकत घेतलेल्या आहेत. खालच्या यंत्रणा लावल्या पाहिजे साहेब. महाराष्ट्र शासनाने प्रत्येकाची जबाबदारी निश्चित करावी. तसं तंत्रज्ञान उपलब्ध आहे, मनुष्यबळ आपल्याकडे आहे, त्यांना ट्रेनिंग द्या, अकाउंटेबिलिटी निश्चित करा. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या कार्यालयाचे फोन लागत नाहीत, तुमचे ईमेल बाउन्स होतात, तुमच्याकडे ईमेल केल्यानंतर ते पाच पाच सहा सहा डिपार्टमेंटला फॉलो होतात. ही गृह खात्याची, गृह सचिवांची वेळ आहे. तुम्ही राजीनामा द्या वगैरे असं मी काय म्हणणार नाही, मी काय तुमचा विरोधक आणि समर्थक नाही आहे. आणि तुमच्या राजीनामा देऊन काय होणार आहे? दुसरा जो येणार आहे तो काय दिवे लावणार आहे? पण तुम्हाला फार हौस आहे ना गृह खातं सांभाळायची, इतकं सोपं नाही आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, पहिले पाच वर्ष तुम्ही होता, आत्ता पण मुख्यमंत्री आहात, तुम्हाला व्यवस्था तयार केल्या पाहिजे साहेब. तुम्ही संघाच्या संस्कारातून आलेले आहात, व्यवस्था तयार केल्या पाहिजेत. युरोप अमेरिकेत व्यवस्था तयार केलेल्या आहेत, त्या पंधरा पंधरा वीस वीस वर्ष चालतात. आता महिला आयोगामध्ये तुम्ही राजकीय लोक भरणार, अगोदरच्या महिला आयोगात भाजपचीच होती, आता अजित पवारांच्या गटाचे आहेत. मग हे राजकीय लोक धावपळ करणार, मग त्यांना लोक जाब विचारणार, मग छावा संघटनामध्ये येणार, मग तृप्ती देसाई, अंजली दमानिया सगळे तपशील टाकणार, मग लोकांना नको नको त्या गोष्टी करणार. महाराष्ट्र शासनाला जर एखादी गोष्ट हाताळता येत नसेल, तुमच्या व्यवस्थेचा इतका प्रॉम्प्ट रिस्पॉन्स पाहिजे, प्रोफेशनल रिस्पॉन्स पाहिजे. आणि अशा घटना घडू नयेत, अगदी घडणार नाही असं नाही, पण घडू नयेत म्हणून प्रिव्हेंटिव्ह केअर सिस्टम्स कशा उभ्या करायच्या? नुसतं हुंडाबंदी कायदा करायचा, जेलमध्ये टाकायचा, फोर नाईन्टी एटची करायची, छळाची केस करायची. आता काल त्या रोहिणी खडसेने सांगितलं की महिला आयोगाच्या अध्यक्षा अशा तशावर टीका केली. मग महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर म्हणाले की अहो त्यांच्या पी एचे नाफडेचंच आमच्याकडे प्रकरण आहे, जे बायकोचं. हा काय प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? महाराष्ट्र शासनाचे सेक्रेटरी काय करतायत? महाराष्ट्र शासन करतंय काय? महाराष्ट्र शासनाला आपल्या व्यवस्थेचं शुद्धीकरण करायला लागेल. अशा प्रकारच्या प्रश्नांना पहिले काउन्सिलिंग पाहिजे, मेडिएशन पाहिजे, ॲक्शन प्लॅन पाहिजे. त्या स्त्रीचा जीव जाईपर्यंत व्यवस्था. आपल्याकडे काय माहिती का, मेल्याशिवाय काय आक्रोश होत नाही, जागाच होत नाही शासन. माझ्या बायकोवर किती हल्ले झाले, किती वेळा आम्ही प्राईम मिनिस्टर ऑफिस गेलो, सी बी आय गेलो, काय झालं नाही. राजकीय लोकांनीच केलं. फडणवीस साहेब, तुमच्याकडे खुद्द माझ्या मिसेसच्या संरक्षणासाठी मी किती अर्ज केले, किती चकरा माऱ्या पोलीस स्टेशनला, D C P, A C P, I G, C P सगळं झालं. राष्ट्रवादी काँग्रेस मागील पंचवीस वर्षातल्या सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या प्रमुख लोकांनी, शासनाने माझ्या बायकोचं संरक्षण केलेलं नाही. तिचे घरदार लुटले गेली, पैसे सगळं लुटलं गेलं, तिला पूर्ण बर्बाद केलं गेलं, काही झालं नाही. का? कारण मी आक्रोश नाही केला मीडियामध्ये. आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पण ती मी घेतली माझ्यासाठी.
आम्ही गेलो, आम्ही सगळीकडे गेलो, आदेश काढले, काय झालं नाही. काय माहिती का फडणवीस साहेब, जोपर्यंत तुमचा नरडं पकडत नाही, कोणी गळा पकडत नाही ना, तोपर्यंत तुम्ही सुधरत नाही. आणि ते तो धंदा आम्ही नाही करत, कळलं की नाही? तुम्हाला काय वाटतं की मीडिया ट्रायल करणं आम्हाला अवघड आहे का? हां, अहो दिल्लीत मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, सगळे हादरले, सगळे पत्रकार सुनील चौके, सुरेश भटेवरा, सगळ्यांना फोन केले मुंबईतून, इकडून तिकडून, कोणाकोणाचे फोन केले बघा. महाराष्ट्र शासनाला माझा ओपन चॅलेंज आहे. माझ्या बायकोला जीवाला धोका याच्याबद्दल पंचवीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई महाराष्ट्र शासनाकडून यायची आहे. ज्यांनी ज्यांनी धोके निर्माण केले त्यांच्या घरात जप्ती करा, त्यांच्या अरेस्ट करा, नुकसान भरपाई द्या. करता का तुम्ही? तुम्ही नाही करणार फडणवीस, कारण आम्हाला पहिले बदनाम केलं गेलं आहे, पूर्ण बर्बाद केलं गेलं, बदनाम केलं गेलं की आम्ही खोटारडे बोलतो, असे आहेत तसे आहेत, गुन्हेगार आहेत, लोकांना फसवतो, सगळं सगळं आम्हाला बदनाम केलं गेलं व्यवस्थित. मग आम्ही दिलेले पुरावे काय, त्याचं काय? आम्ही जर एवढे बदनाम असू तर तुमच्या सरकारमध्ये तर एकापेक्षा एक बदनाम लोक बसलेले आहेत. बाकी महाराष्ट्रात कोणाची काय लफडे आहेत, कोणाची काय काय गोष्टी आहेत, मग ते तुम्ही काय काय लफडे निस्तरली लोकांची. त्याच्यामुळे फडणवीस साहेब हे असं समर्थन करू नका कोणत्याही गोष्टीचं, आणि असले खोटे आश्वासन देऊ नका. तुम्ही काही न्यायालय नाही आहात मोक्का लावायचा का नाही वगैरे, ते कोर्ट ठरवेल, इन्व्हेस्टिगेशन होईल. आणि उद्या चौकशीमध्ये वेगळ्या काही गोष्टी बाहेर आल्या तर तुम्ही काय करणार? दहा वर्षावर तुम्ही त्या छगन भुजबळांना जेलमध्ये टाकलं होतं, ते आता मंत्रिमंडळ तुमच्यासोबत. काय गॅरंटी की अजून एक वर्षानंतर ते राजेंद्र हगवणे दुसऱ्या पक्षात जातील, ते बाहेर येतील, बेल मिळेल, ते निवडणूक नगरसेवकच्या इलेक्शनला उभे राहतील, त्यांचा कोणी मुलगा बिलगा ते निवडून येईल, काय गॅरंटी आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे चौतीस आमदारांना ग-, गंभीर प्रकारचे गुन्हे आहेत, ते तर रेकॉर्डवर आलेले आहेत, न दाखवलेले रेकॉर्डवर घेतलेले आहेत, तर किती आहेत? लावणार का तुम्ही त्यांना मकोका? सगळ्या राजकीय पक्षामध्ये संघटित गुन्हेगारी करणारे लोक आहेत, लावता का त्यांना मोक्का? तुमचं सरकार टिकणार नाही एक दिवस पण. हे तुम्हाला छोटे छोटे बळी लागतात, त्याच्यातून तुम्हाला एक इमेज दाखवायची असते, बघा आम्ही कशी कठोर कारवाई केली, असं तसं. शंभर टक्के तुमचं शासन फेल गेलेलं आहे आणि तुमचं नाही, महाराष्ट्र शासन ही व्यवस्था कोलॅप्स झालेली आहे, बर्बाद झालेली आहे, म्हणजे ती कचरा आहे. मंत्रालयामधून बसले खालपास जे I S I P S officer आहेत, दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार घेतात, अक्षरशः लूट आहे ही जनतेच्या पैशाची. महाराष्ट्र शासन is useless and third class body. अकाउंटेबिलिटीच नाही आहे. तुमच्याकडे एक तर ईमेल जात नाही तुमच्या कार्यालयात, तुम्ही आल्यापासून तर सगळं तुमचं संघाचं कार्यालय झालेलं आहे, भाजप संघाचं. फोन उचलत नाही, काही नाही, काही नाही.
अहो, महाराष्ट्र शासनाचे प्रमुख विलासराव देशमुखांना आम्ही सगळे पुरावे दिले. त्यांनी आदेश दिला कमिशनरना की बाबा ह्यांचं घर लुटलं गेलं. त्यांनी तो कागद फेकून दिला, कारण त्यांना शरद पवारची ऑर्डर होती की यांच्या यांना न्याय द्यायचा नाही. आम्ही शरद पवार साहेबांना भेटलो. शरद पवार साहेबांनी आर आर पाटलांचा तो जो पी ए होता त्याला हाकलून दिलं. पुढे आम्हाला काही मिळालं नाही. सोनिया गांधींनी ऑर्डर दिली की यांचं घर बरबाद केलं. आम्हाला महाराष्ट्रातून बेघर केलं. काय न्याय मिळाला का? डॉक्टर मनीषा जोशींना न्याय मिळाला का? तिला घटस्फोटाची ऑफर दिली शरद पवारांच्या नावाने. काय केलं महाराष्ट्र शासनाने? तिला धमक्या आल्या. भुजबळ साहेबांकडे गेलो, गृहमंत्री होते, त्यांनी आदेश दिला पुणे पोलिसांना की यांना संरक्षण द्या यांच्या मिसेसला. तर ज्या पोलीस ऑफिसरला भेटलो मुलांनी, तो म्हणला त्या तो आम्हाला कविता ऐकत बसला. म्हणून तो पंधरा दिवसात तो तुरुंगात गेला तेलगी प्रकरणात. मग शेवटी दोन लाख खर्च करून संदीप खर्डेकर भाजपचा जो पुण्यातला कार्यकर्ता आहे त्याचा एम पी ग्रुपला दोन लाख रुपये दिले आणि माझ्या बायकोला संरक्षण दिलं. तिच्यावर हल्ले झाले, तिची बेइज्जती झाली, तिच्या वडिलांना धमक्या दिल्या गेल्या, टेरराईज केलं गेलं, हल्ले झाले, खंडणी उकळली. काय करताय महाराष्ट्र असं सांगा. काय फडणवीस, तुम्ही ना बकवास नका करू. एक तर तुम्ही लहान आहात, तुम्ही संघामुळे मुख्यमंत्री झालेले आहात आणि मोदी शहांमुळे आणि बाकीचे ईडी सी बी आयमुळे. एक तर तुम्हाला आवाका नाही. काय मोक्का लावणार तुम्ही? हां, आणि हे महिला आयोग वगैरे. अहो, विजय रहाटकर जेव्हा होत्या महिला अध्यक्ष, ते जेलमध्ये एक बाई मंजुळा कोणतरी मारलं तिला, तर तिच्यावर किती हंगामा मीडिया ट्रायल वगैरे झाला जेलमधल्या बाईचं. आणि इथे एक डॉक्टर बाई आहे माझी, आणि विजय रहाटकर आमची पर्सनल ओळखीची आहे, तिचं करिअरमध्ये घडवण्यामध्ये माझा हात आहे. माझी बायको तिच्या ऑफिसला गेली महिला आयोगाच्या, इतकं इतकं भिकार ऑफिस ते, तर त्या विजय रहाटकर केबिनमध्ये लपून बसल्या. असे डरपोक लोक आहेत तुमचे. तुम्ही आम्हाला काही सांगू नका. हे काय होणार आहे, तुम्हाला फक्त इमेज सांभाळायची असते, डॅमेज कंट्रोल करायचा असतो. तुम्हाला प्रश्न सोडवायचेच नाही आहेत, कारण तुमच्याकडे काहीही उपाय नाही आहेत, तुमच्याकडे कोणते प्रोजेक्ट नाही आहेत. मूलभूत शिक्षण, मूलभूत आरोग्य, मूलभूत संरक्षण, नागरिकांचे हक्क, पोलीस यंत्रणा, हे कोणतेही प्रोजेक्ट तुमच्याकडे नाहीत. आहे ती यंत्रणा ताब्यात घ्यायची, आपले राजकीय हेतू साध्य करायचे, सत्ता मिळवायची आणि लोकांना मूर्ख बनवायचे. जो धंदा काँग्रेसने केला तो भाजप करायला असं वाटलं नव्हतं, तो भाजप करतोय. फक्त तुमची पद्धत वेगळी आहे. तुम्हाला दाखवायचं की आम्ही चारित्र्यवान आहोत, हे बघा हे चारित्र्यहीन लोक आहेत, मग ह्यांना आम्ही बघा असं केलं आहे. असं सगळा तुमचा तो बिझनेस आहे. काँग्रेसचा बिझनेस मॉडेल असं वेगळं होतं, तुमचं थोडं वेगळं, थोडं वेगळं आहे, बस एवढाच फरक आहे. हिंदुत्वादी बिझनेस मॉडेल आहे सत्तेचा. फरक काय झाला मला सांगा ना तुम्ही. काही मूलभूत बदल केला का तुम्ही? आणि तुमच्या मुलाखती असतात, महाराष्ट्राचं आमचं व्हिजन असं आहे, व्हिजन तसं आहे. काय डोंबल्याचं व्हिजन आहे? नुसते रस्ते बांधायचे, मेट्रो सोडायच्या. हा तर चायनामधले कुठली एक कंपनी पण करून देईल, यासाठी मुख्यमंत्री होण्याची काय गरज आहे? मूलभूत बदल जो व्हायला पाहिजे, नवीन पिढी येणार आहे, नवीन चॅलेंजेस आहेत, त्यांच्यासाठी नवीन यंत्रणा उभ्या केल्या पाहिजेत. ज्या आहेत त्या यंत्रणा दुरुस्त केल्या पाहिजेत, त्या प्रोफेशनल बनवल्या पाहिजेत, त्यांचं थिंकिंग सायंटिफिक पाहिजे.
रॅशनल थिंकिंग पाहिजे. तुमचा सगळा वेळ ह्यांना फोडण्यात, त्यांना फोडण्यात, ह्यांना वळवण्यात, तिकडचे मिटिंग करण्यात, तिकडचे दौरे करण्यात. तुमच्याकडे कोणता प्रोजेक्ट आहे का महाराष्ट्र शासनाकडे? माझं महाराष्ट्र शासनाला ओपन चॅलेंज. तुमच्याकडे कोणते प्रोजेक्ट्स आहेत का दाखवा ना तुम्ही मला. माझं ओपन चॅलेंज आहे, माझ्याशी डिबेट करा. तुमचे प्रिन्सिपल सेक्रेटरीपासून खालपर्यंत चीफ सेक्रेटरी सगळ्यांना माझ्यासमोर आणा. काही नाही तुमच्याकडे, तोंड देखलेपणा आहे, समोर यायचं कॅमेऱ्याच्या, तेवढं आपलं तुतू तुतू करायचं, नंतर काय झालं ते खड्ड्यात गेलं, लोकही विसरून जातात, संपलं विषय. प्रत्येकजण येतो, आपापला मस्तपैकी इमेज बिल्ड करून घेतो. लगेच अजित पवार गेले, त्यांनी आपापली इमेज सांभाळली. लगेच तुम्ही आलात, त्यांनी तर तुम्ही यांची इमेज सांभाळली. प्रत्येकाला आपापल्या इमेजचं पडलेलं आहे, प्रत्येकाला आपला राजकीय धंदा आहे. काय घेणं त्यांना जनतेशी, लोक मेले काय जगले काय. अहो माझ्या बायकोला जेव्हा धमकी आल्या ना, म्हणजे तिच्या शेजाऱ्यांकडून वगैरे, तर अजित पवारांच्या पी एला फोन केले, तर अजित पवारांच्या पी एने औरंगाबादच्या सी पीला फोन केला, त्यांनी सिडको पोलीस स्टेशनचे जाधव म्हणून त्यांना फोन केला. पाच पाच सहा सहा फोन झाले तरी त्यांनी दाद दिली नाही. तुम्ही काय सांगता मला? एकोणीस चक्र झाल्या सिडको पोलीस स्टेशनला, तक्रारी दिल्या, पुरावे दिले, सगळं दिलं, काही झालं नाही पुढे. आणि जेव्हा त्यांना माझ्याबद्दल कळलं तर ते नंतर तिथेच लोक म्हणतात, तिथे एक नागपूर नावाचे ग्रस्त आहेत, त्यांनी मनीषाकडून तीन हजार रुपयाची लाच घेतली, ती परत करायला लावली मी. बारा वर्षापूर्वी एकदा मनीषा तिच्या घरी गेली होती, तर एक चौदा हजार रुपयाची लाच घेतली होती एका पोलीस सिडकोच्याच पोलीसवाल्याने, बोगस वॉरंट, त्याला ते परत करायला लावली लाच. डॉक्टर मनीषा जोशींना त्याला द्यायला लावली परत. काय बोलतात पोलीसवाले लोक, कसे बोलतात, कसे राहतात, कसे काम करतात, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत, ते मी येणारच आहे त्याच्यावर. फडणवीस साहेब, तुम्ही ना लोकांना फसवा, तुम्ही स्वतःला नका फसवा, नका फसवू स्वतःला. स्वतःला फसवणं इतकं मोठं पाप नाही जगात. तुम्ही तुम्ही ना महाराष्ट्र शासन नावाची जी यंत्रणा आहे ना, ती पूर्ण बोगस आहे, फेक आहे. शासन नावाची कोणती व्यवस्था कामात कामाची नाही आहे. हे सगळे पगार घेतात जनतेच्या पैशाने, यांना आपल्या प्रमोशनचं पडलं आहे, बिझनेसचं पडलं आहे, त्यांचे धंदे आहेत, पॅरलल धंदे आहेत, त्यांना रिटायरमेंटचे प्लॅन्स आहे. तुम्हाला तुमचं तुमचं पडलेलं आहे इलेक्शन जिंकायचं, तुम्हाला काहीही घेणं नाही. कारण तुम्ही जर सिरियस असते तर तुम्ही असे स्टेटमेंटच केलं असते की मोक्का लावू, हे करू. तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केलं असतं, मिटिंग्स घेतल्या असत्या, प्रेझेंटेशन्स बनवले असते, व्यवस्था कशी लावायची, सिरियस व्यवस्था कशा उभ्या करायच्या. सर, दुसऱ्या महायुद्धानंतर हे देश जे उभे राहिले ना, जर्मनी, जपान, उगाच नाही उभे राहिले. पस्तीस वर्षात जे चीन मोठा झाला ना, त्यांनी व्यवस्था उभ्या केल्या सर. तिथे असे मंत्री येऊन पुढे भाषणं नाही करत. आज अजित पवार पळतायत, तुम्ही इकडे पळताय, तिकडे मीडियावाले कॅमेरा घेऊन पळतायत. हा सगळा पोर शो आहे. ही सोसायटी किती किती हास्यास्पद पद्धतीने रिॲक्ट करते. एका तरुण स्त्रीचा जीव गेलेला आहे, त्याच्यात त्याच्यातून काय शिकलं पाहिजे आपण? अरे सिरियस मिटिंग व्हायला पाहिजे मंत्रालयामध्ये, प्रेझेंटेशन व्हायला पाहिजे की असं होऊ नये म्हणून काय करता येईल, किंवा अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या तर काय करता येईल.
माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये ते गेले, त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही भावाने सेटिंग करून पैसे खाल्ले. अहो, कोर्टात काय चालतं, न्यायाधीश काय मॅनेज होतात, वकील काय करतात, तुम्ही पहिले यंत्रणा तर नीट ठर करा आपल्या. मुख्यमंत्र्यांना समोर याची गरजच नाही पडली पाहिजे ना. तत्काळ तिथे तिथे त्या व्यवस्थेने ते नीट काम केलं पाहिजे, कारण अकाउंटेबिलिटी नाही आहे. कारण लाच देऊन पैसे खाऊन पोलीस खात्यामध्ये आलेला आहे, मंत्री लोक पैसे खाऊन वरती आलेले आहेत, प्रशासकीय अधिकारी आपली सेटिंग करून आलेले आहेत. कोणाला काही घेणं देणं नाही आहे, त्यांना त्यांचं करिअर आहे, त्यांना त्यांची वसुली आहे. मग तुमचं एक चारित्र्यवान फेस आहे, मग तुम्ही सांगणार की कठोर कारवाई करणार, निलंबन करणार, हे करणार, ते करणार. शुद्ध बकवास आहे. फडणवीस साहेब, महाराष्ट्र शासनाचा वैष्णवी प्रकरणामध्ये जो रिस्पॉन्स आहे तो शुद्ध बकवास आहे. तुम्ही अजिबात गंभीर नाही, अजिबात सिरियस नाही. असे असता तर तुम्ही संपूर्ण व्यवस्था दुरुस्त करण्यासाठी तीन महिने राब राब राबून व्यवस्था उभ्या केल्या असत्या, त्यातले दोष काढले असते, अकाउंटेबिलिटी फिक्स केली असती. तुम्हाला हे काहीच करायचं नाही आहे. प्रत्येक प्रकरणात हेच सिद्ध झालेलं आहे. तात्कालिक प्रकरणावर कसा पडदा टाकता येईल, मिटवता येईल आणि मीडियातून कसं बाहेर काढता येईल आणि आपलं नाव कसं खराब होणार नाही, बस, that's your business. I feel very sorry for you. पुढील पिढी तुम्हाला क्षमा नाही करणार. बघा तुम्ही.